लाडकी बहीण आणि लाडका भाऊ दोघेही आपल्यासोबत, शांततेत मतदान करण्याचे आवाहन. मळसिद्ध मुगळे. mandrup panchayat समिती गणातील भाजपचे उमेदवार मळसिद्ध मुगळे यांनी कार्यकर्ते व मतदारांना शांतचित्ताने कोणताही द्वेषभाव न ठेवता मतदान प्रक्रिया पार पाडण्याचे आवाहन केले. आपल्यासोबत लाडकी बहीण योजना आणि लाडका भाऊ योजना या दोन्ही असल्यामुळे काळजी करण्याचे कोणतेही कारण नाही, असेही त्यांनी यावेळी ठामपणे सांगितले. यावेळी mandrup जिल्हा परिषद गटातील उमेदवार सोनाली प्रशांत कडते याही उपस्थित होत्या. ते म्हणाले की मागील तीन वर्षाच्या कालावधीत विरोधकांनी कोणतीही ठोस विकास कामे केली नाहीत, उलट समाजात जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचे काम केले. मात्र आमदार सुभाष देशमुख आणि युवा नेते मनीष देशमुख यांच्या मार्गदर्शन व सहकार्याने विकास कामांच्या जोरावर विरोधकांना योग्य धडा शिकवायचा आहे, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. दरम्यान माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे अपघाताने निधन झाल्याच्या दुर्दैवी घटनेमुळे आज नियोजित असलेली प्रचार सभेची सुरुवात टाळण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या दुःखद घटनेबद्दल त्यांनी तीव्र शोक व्यक्त केला. यावेळी भाजपचे कार्यकर्ते तसेच मतदार नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निवडणुकीसाठी आज आपण प्रचार शुभारंभ करण्यासाठी ग्रामदैवत मळसिद्धाप्पाच्या चरणी नारळ वाढवून आज शुभारंभ करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. परंतु महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राला एक सक्षम जे नेतृत्व होतं आदरणीय अजितदादा यांचं विमान अपघातामध्ये आत्ता मृत्यू झालेला आहे अशी बातमी आहे. त्यामुळं आपण हे जे आज नारळ वाढवून जे प्रचाराचा शुभारंभ करणार होतो, खरं तर ते महाराष्ट्राचे खूप मोठे नेते होते. एखादा नेता, एखादा नेतृत्व करणारा म्होरक्या जर एखाद्या भागातून मृत्युमुखी पडला तर ते खऱ्या अर्थानं त्या राज्याचं, त्या जिल्ह्याचं, त्या तालुक्याचं नुकसान असतंय. असे कर्तृत्ववान नेतृत्व जर आज मृत्युमुखी पडले तर मी प्रथमतः आपल्या सगळ्यांना या ठिकाणी विनंती करतो की देवळामध्येच आपण भगवंताच्या चरणी त्यांना एक भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूयात, त्यांना स्वर्गामध्ये जागा मिळावी अशी ईश्वरचरणी या ठिकाणी आपण प्रार्थना करूयात.